स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपळस इथं भाजपाचे नेते नितीनराव कापसे व ग्रामस्थांनी सेवाभाव कार्य करून निराधार महिलांना साडी वाटप व जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलं. पिंपळस ग्रामस्थांच्या वतीनं विखे पाटलांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. लोकवर्गणीतून नामदार साहेबांचा एक अनोखा वाढदिवस ग्रामस्थांनी साजरा केला. विखे पाटलांनी निळवंडेचं पाणी व गोदावरीचं पाणी एकत्र आणून पाण्याचा संगम करून पिंपळस गावाला पाणीदार करण्याचं काम केलं. त्याचप्रमाणे गोरगरिबांच्या मुलींच्या लग्नासाठी गावात 40 लाख रुपयांचा सभामंडप विखे पाटलांनी दिला. अशा पद्धतीनं नामदार विखे पाटलांचा वाढदिवस व स्नेहभोजन मोठ्या उत्साहात पार पडलं. या कार्यक्रमाप्रसंगी गणेश कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंदराव सदाफळ, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष नितीनराव कापसे, ॲडव्होकेट रघुनाथ बोठे, अण्णासाहेब निरगुडे, प्रकाश पुंड, वाल्मिक चुळभरे, अंबादास कुदळे, भीमराज कुदळे, विजय पुंड, सुनील लोंढे, राजेंद्र कुदळे, रामभाऊ वाघमारे, पोपट नाना घोगळ, चांगदेव वाघमारे, नामदेव राहणे, रघुनाथ सोनवणे, राजेंद्र लोखंडे, साहेबराव कुदळे तसेच युवा नेते सागर कापसे, नितीन वाघमारे यावेळी उपस्थित होते.
यापूर्वी देखील पिंपळस गावामध्ये ज्या ज्या समस्या होत्या, सगळ्यात महत्त्वाची समस्या पिंपळस पाझर तलाव. फार पिंपळसची मंडळी हे काम व्हावं म्हणून भांडत असायचे. साहेबांच्या बरोबर आम्ही असायचो आहोतच, त्यांना आमदार बनवण्यापासून, युवक काँग्रेसचा अध्यक्ष करण्यापासून त्यांच्याबरोबर आहोत. साहेबांना पिंपळस गावकऱ्यांच्याच बरोबर सांगितलं की साहेब, हा पाझर तलाव कुठल्या परिस्थितीत झाला पाहिजे. बरीचशी मदत त्यांनी केली, भराव उभे केले, त्यानंतरही जेव्हा पाणी यायला सुरुवात झाली तेव्हा पण त्यांना मदतीची विनंती आम्ही केली आणि तो पाझर तलाव उभा राहिला. साड्या वाटप आणि विद्यार्थ्यांना बॅगा हे कुणी केलेलं नाही, ते पिंपळसगावनी केलेलं आहे. म्हणून मी अतिशय पिंपळसगावच्या सर्वच नागरिकांना धन्यवाद देतो. नितीनरावनी सांगितलं काहीच नव्हतं, शिकायला शाळा नव्हत्या, वर शाळेला काही पत्रे नव्हते, असंही पिंपळसगाव पाहिलेलं आहे. परंतु जेव्हापासून नामदार साहेबांनी लक्ष घातलं, शाळा आल्या, त्याच्यावर छप्पर आलं, पत्रे आले, आज तर शाळेच्या समोर प्युअर ब्लॉक बसलेले आहेत. म्हणून एक नवीन पिंपळस उदयाला आलेला आहे आणि भविष्यामध्ये नामदार साहेब जेव्हा जेव्हा आणखी वरच्या पदावर जातील, पिंपळसला मदत करतील, एवढी मला नक्कीच आशा आहे.
गावाने एक धाडसी निर्णय घेतला आणि या महिलांना निराधार असतील, गोरगरीब असतील, त्यांना साड्या वाटप असेल, मुलांना बॅगांचं वाटप असेल. ज्यावेळेस नामदार साहेब मंत्री झाले तर नगर जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम तुमच्या गावाने साहेबांची पेढे तुला केली. त्याबद्दल पिंपळस ग्रामस्थांच्या वतीने मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. असं चांगलं काम खऱ्या अर्थाने आपण करावं. आज पिंपळसारख्या छोट्याशा खेड्यामध्ये फार मोठं तळं तयार झालं, निळवंड्याचं पाणी त्यामध्ये आलं आणि निळवंड्याचं पाणी आपल्या कात नदीमध्ये आलं, गोदावरी नदीचं पाणी कात नदीमध्ये आलं, प्रवरा आणि गोदावरी यांचं मिलन झालं. हा दुग्ध शर्करा योग खऱ्या अर्थाने आपल्या शिर्डी मतदारच्या संघाच्या दृष्टीने आपल्याला पाहायला मिळतो. नितीन भाऊ कापसे त्यांचे मित्रमंडळ खऱ्या अर्थाने त्यांच्या पसंतीला उतरलेले हे गाव आहे. तुम्ही मागाल ते तुमच्या गावाला मिळेल, तुम्ही फक्त विश्वास ठेवा आणि खऱ्या अर्थाने आपल्या भागाचा कायाकल्प झाल्याशिवाय राहणार नाही. रस्त्याचे कामं झालेत, प्रत्येकाला प्रत्येक गावामध्ये स्वच्छ जल याची आपल्याला नामदार साहेबांचं पुढचं ध्येय आहे. एक चांगला कार्यक्रम, महिलांना साड्या वाटप असेल, तरुण मुलांना बॅगा वाटप असेल, असा कार्यक्रम या ठिकाणी केला. म्हणून नितीन भाऊ कापसे, त्यांचे मित्रमंडळ, सर्व ग्रामस्थ यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आपण सर्वच जमलेत, सर्वांना मी धन्यवाद देतो.
राज्याचे जलसंपदा मंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील तथा नगर जिल्ह्याचे पालकमंत्री, अहमदाबादमध्ये झालेल्या विमान दुर्घटनेमुळे साहेबांनी हार तुरे बुके शॉल हा कार्यक्रम रद्द केला आणि एक दुखवटाचा भाग म्हणून सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन निराधार महिला असतील, शाळेतील विद्यार्थी असतील, अनाथाश्रमातले विद्यार्थी असतील यांना साहित्य वाटपांचं नियोजन करण्यासाठी आदेश काढला. त्याप्रमाणे आम्ही सर्व नागरिकांनी एकत्र येऊन पिंपळसमध्ये आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एकल महिला यांना साडी वाटपाचा कार्यक्रम तसेच विद्यार्थ्यांना बॅग वाटपाचा कार्यक्रम आमचे मार्गदर्शक सन्माननीय नितीन भाऊ कापसे पाटील यांच्या मार्गदर्शनाने आम्ही या कार्यक्रमाचे नियोजन केले आणि कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये पार पडला. पिंपळससाठी सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी खूप काही केलेले आहे. मुळात आमचं गावच दिसत नव्हतं. हे गाव पूर्ण काट्याने वेढलेलं गाव होतं. पाटावर जर आलं तर फक्त गावामध्ये काट्या दिसायच्या, परंतु ह्या गावाला येड्या बाबळीच्या काट्यांमधून मुक्त करण्याचा सिंहाचा वाटा जर असेल तर तो नामदार साहेबांचा. आणि ह्या गावाला नगरपालिकेतून जे वगळण्यात आलं तर ते केवळ नामदार साहेबांच्या प्रयत्नांमुळे. कायद्यात बदल करून साहेबांनी पिंपळसला ग्रामपंचायतीचा दर्जा दिला. अद्ययावत कॉलेज पिंपळसमध्ये सुरू केलं, शासकीय कार्यालय पिंपळसमध्ये आणले, कोर्टाची उभारणी पिंपळसमध्ये केली. अशा नाना विविध कार्यक्रम साहेबांच्या हस्ते पार पडले. आजच्या या निमित्ताने मी आमच्या सर्वांच्या वतीने साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना पुढील आयुष्यासाठी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
2025 माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांचा 66वा वाढदिवस साजरा करीत असताना पिंपळस ग्रामस्थांनी विविध कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. परंतु अहमदाबादची विमान दुर्घटनेमुळं या ठिकाणी कीर्तन महोत्सव, त्याचप्रमाणे निराधार महिलांना साडी वाटप, विद्यार्थ्यांना बॅग वाटप व गावातील सर्व नागरिकांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता. परंतु या दुर्घटनेमुळं स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाला फाटा देऊन या ठिकाणी सेवाभाव कार्य म्हणून नामदार साहेबाच्या वाढदिवसानिमित्ताने निराधार महिलांना या ठिकाणी साडी वाटप व गरजू विद्यार्थ्यांना शालेय बॅग वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. हा कार्यक्रम करीत असताना गावातील सर्व नागरिकांनी या ठिकाणी लोकवर्गणी जमा करून हा कार्यक्रमाचं आयोजन केलं. आपल्या नेत्यासाठी, ज्या नेत्याने या गावाच्या विकासासाठी, या पंचक्रोशीच्या विकासासाठी केलेले प्रयत्न या आपल्या गावातील सगळ्या माता भगिनी तरुणांपुढं ठेवण्यासाठी, त्याचा वापर करण्यासाठी हा कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं. गावाला पाणीदार करण्याचं काम माननीय नामदार साहेबांनी केलं. त्या ठिकाणी आमचा कात नाल्यामध्ये निळवंड्याचा कालव्याचं पाणी असेल, गोदावरी कालव्याचं पाणी असेल, हे दोन्ही पाण्याचा संगम एकत्र करून या गावाला पाणीदार करण्याचं काम माननीय नामदार साहेबांनी या ठिकाणी केलं. त्याचप्रमाणे या गावाची गरज ओळखून या गावातील गोरगरीब जनतेच्या मुलींचे लग्न या ठिकाणी थाटामाटात होण्यासाठी माननीय नामदार साहेबांनी आमच्या सप्ताह ठिकाणी 40 लाख रुपयाचा सभामंडप त्या ठिकाणी दिला. त्या सभामंडपामुळं गावातील विविध कार्यक्रम त्या ठिकाणी विनामूल्य होणार आहे. अशा अनेक कामाने साहेबांनी या गावाला मदत केली. म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने सगळ्यांनी निर्णय घेतला का साहेबाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी निराधार महिलांना आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी शाळेच्या बॅगा वाटू, महिलांना साड्या वाटू आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम करू. म्हणून आज 16 जून 2025 रोजी सर्व ग्रामस्थ माता भगिनी एकत्र आलात आणि चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी झाला.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा.
आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.